नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विटेकरांच्या आमदारकीच्या विजयाने महायुतीत जल्लोष. राज्यात विधानसभेच्या आमदारांनी निवडून दिलेल्या अकरा आमदारांमध्ये परभणी जिल्ह्यातील राजेश विटेकर यांनी संधी मिळाली. त्यामध्ये विटेकर विजयी होताच परभणी शहरातील शिवाजी चौकात प्रताप भैया देशमुख यांच्या वतीने व मित्रमंडळाच्या वतीने व राष्ट्रवादी कार्यकर्त्याच्या वतीने फटाके फोडून जल्लोष आन विजयी आनंदोत्सव साजरा केला. परभणी जिल्ह्यातील संयमी पुढारी म्हणून परिचित असलेल्या राजेश विटेकर यांनी जिल्हा परिषद, बाजार समिती, माया मध्यवर्ती बँक आदी क्षेत्रात काम केले. त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारणात प्रवेश केला. मात्र अगदी ग्रामपंचायतीमधून काम करत ते टाऊन सलाखून झाले. तरीही त्यांनी राजकीय पेच कधी फारसे कळलेच नाही. तो त्यांचा स्वभावही नाही. हीच बाब त्यांच्या चाहत्यांच्या मनात या घर करणारी ठरली. तरीही सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव पत्करावा लागला. मोठी पायरी चढण्याचा प्रयत्न करताना त्यांना अपयश आल्याने नुकत्याच झालेल्या लोकसभेसाठी त्यांना प्रबळ दावेदार मानले होते. त्यांनी तशी तयारीही केली होती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनेही त्यांना बळ दिले होते. मात्र ऐनवेळी महायुतीत ही जागा रासपचे महादेव जानकर यांच्यासाठी सोडण्यात आली. त्यावेळी राजेश विटेकरांना विधान परिषदेवर घेण्याचे जाहीर आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. आज तो शब्द खरा ठरला. त्यामुळे प्रताप भैया मित्रमंडळाच्या वतीने शहरातील शिवाजी चौकात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, युवक अध्यक्ष सचिन पाचपुंजे, विनोद कनकुटे, ओबीसी अध्यक्ष अनिल मोरे, रामेश्वर आवरगंड सर, पदवीधर जिल्हाध्यक्ष राजूभाऊ शिंदे, माजी नगरसेवक पंजाब पतंगे, नगरसेवक अकबरभाई अल्पसंख्याक अनिल कानडे, गफारभाई विश्वजित वाघमारे, सय्यद असलम, बंडू मेहत्रे, सुदाम बापू तुपसमिंद्रे, समाधान दराडे, कबीर खान, अनवर मुन्ना, सचिन सोनटक्के, गवारे मामा, पुरी साहेब आदी सह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी जल्लोष साजरा केला.
भैया तुम आगे बढ़ो, भैया तुम आगे बढ़ो, राजेश विटेकर तुम आगे बढ़ो, प्रताप भैया तुम आगे बढ़ो.
आज अ, या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट ह्या पूर्ण गटाला फार आनंदाचा क्षण आहे. फार परिश्रमानंतर अ, राजेशदादांना दहा पंधरा वर्षाच्या अ, प्रयत्नानंतर की कोटा नसतानाही दोन्ही उमेदवार निवडून आणू शकतेत, हे फक्त काम महाराष्ट्रात जर कोणी करू शकतंय तर त्याचं नाव आहे अजितदादा पवार.
एकच वादा, एकच वादा.
आणि परभणी शहरात आम्ही प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि यानंतरही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून राजेश दादांना अजून जास्तीत जास्त पद्धतीनं कसं परभणी जिल्ह्यात पोहोचवता येईल याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. आणि तुम्हाला या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून हे सांगू शकतो की लोकसभेचं यश हे महाविकास आघाडीचं यश नाही आहे. याच्यामध्ये मराठा आरक्षण, संविधान बचाव आणि मुस्लिम बचाव याच्यामुळं महाविकास आघाडीला यश भेटले. त्यांनी जास्त हुरळून जाण्याचं काम नाही. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत कळल की त्यांची काय लायकी आहे. एकच वादा, प्रताप भैया तुम आगे बढ़ो, राजेश दादा तुम आगे बढ़ो.
सर्वात प्रथम मी आमचे देशाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आज राजेशदादा यांना विधान परिषदेवर घेतलं त्याबद्दल सर्वच आमच्या नेत्यांचे, राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौक येथे अजितदा आपलं राजेशदादा विटेकर यांना आमदारकी भेटल्याबद्दल आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आनंद उत्सव साजरा केला. धन्यवाद.
शहर के लिए बहुत खुशी का दिन है. राजेश दादा विटेकर साहब जो है तो विधान परिषद के आमदार हो चुके हैं. इस वजह से आज जो अल्पसंख्यक की जानिब से प्रताप भैया के नेतृत्व में हम जो है तो शिवाजी चौक पे आज फटाकड़े बजाकर जो है तो हमारी खुशी का इजहार किया. और अजीत पवार, अजीत दादा ने जो हमको लोकसभा में जो वचन दिया था कि राजेश दादा को हम जो है तो एम एल सी देंगे, अजीत दादा ने अपना वादा पूरा निभाया. इस वजह से एकच वादा अजीत दादा.
आज अजितदादा पवार यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पूर्ण केला आणि राजेशदादा विटेकर यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आणले आणि त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व टीम, सर्व सेलचे अध्यक्ष यांनी इथं आनंदोत्सव साजरा करत आहोत आणि आमचे मार्गदर्शक प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.